नमस्कार.
नमस्कार.
ते तुमचं यंदा तुम्ही हे वृंदावन फर्टिलायझरचं खत वापरलं, तर काय काय अनुभव आला तुम्हाला या वर्षी तुमचा?
मला अनुभव असा आला, हे मुळी पण खोलीपर्यंत गेली.
पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव विकास एकनाथ पवार, तालुका बागलाण. मी राहणार विंचुरे गावाचा शेतकरी आहे साधारण.
हं.
मी यावर्षी या सरांकडून खाद्य घेतलं, त्याच्याने मला खूप रिझल्ट वाटला. दोड बनवू दिला नाही आणि पात पण उंचवरती गेली नाही. त्या साईज चांगली या पद्धतीने आलेली आहे मला. मी दरवर्षी हे खाद्य घेणार आणि लागत असेल कोणाला तर या सरांशी संपर्क साधावा आणि खाद्य उचल करावा.
बरं.
एक सारखी साईज.
हो.